विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आजचा विषय काय, तर इथे तुम्हाला दिसत असेल 1 ते 100 पाढे. 1 ते 100 पाढे सांगा. 12 पंचे किती? 12 पंचे 60. 40 त्रिक किती? 50 सक किती? 13 सते किती? 10 दोन्ही किती? 20. कारण ते सोपं होतं, तुम्हाला सोपं होतं म्हणून आलं. बे दोन्ही किती? 4. पण आपल्याला आता काय करायचं आहे, 1 ते 100 पर्यंत पाढे एकदम तोंडपाठ करायचे आहेत, पण एक सिंपल आणि इझी ट्रिक वापरून. जर तुम्ही असं करायला गेलात तर तुम्हाला 4 वर्ष 5 वर्ष मे बी तुमची पूर्ण आयुष्य जाऊ शकतं, तरी तुम्हाला 1 ते 100 पाढे तोंडपाठ होणार नाहीत. पण आपल्याला काय करायचंय, 1 ते 100 पाढे अगदी एक सोपी ट्रिक यूज करून फ्रॅक्शन ऑफ सेकंदामध्ये, 5 सेकंदामध्ये, फार तर फार एका मिनिटाच्या ट्रिकमध्ये आपल्याला ते फाइंड आउट करायचे आहे. आणि हे पाढे कुठं कुठं आपल्याला उपयोगी होणार आहेत दादू, ह्याचा उपयोग आपल्याला for MPSC, SSC, class C, class D and for student, म्हणजे तुम्ही शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा उपयोग होणार आहे. फक्त तोंडपाठ पाढे करून आपल्याला त्याचा काही लोणचं घालायचा नाहीये, म्हणून त्याचा आपल्याला उपयोगी करता आला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढे आपल्या एक्झाम मध्ये, आपल्या करिअरमध्ये त्याचा फायदा होईल. म्हणून आता आपल्याला काय करायचंय, 1 ते 100 पाढे पाठ करायचे आहेत. म्हणजे लहानपणी आपण असतो शाळेत तिसरी चौथीला, त्यावेळेस आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झेंडा वंदनाच्या दिवशी एक आपले गुरुजी सांगायचे की बाबा 1 ते 30 पर्यंत किंवा 1 ते 20 पर्यंत पाढे पाठ करा, जेणेकरून तुम्हाला एक बक्षीस सरपंचाच्या हस्ते किंवा जे आपले मान्यवर असतील प्रमुख शाळेचे त्यांच्या हस्ते तुम्हाला बक्षीस. त्या आशेने आपण काय करायचं, 1 ते 30 मारट्टा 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 करून टाकायचं. पण आता ट्रिक एक सिंपल यूज करून आपल्याला 1 ते 100 पाढे फाइंड आउट करायचे आहेत आणि ते कसे इस्तेमाल करायचे हे पण तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत कनेक्ट राहा. आता समजा तुम्हाला जर विचारलं 15चा पाढा काढा किंवा 15चा पाढा तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे, तो कसा करायचा? जर तुम्हाला 15चा एक छोटा डिजिट आहे, म्हणजे 1 ते 100 मध्ये जास्त जर मोठा सांगितला तो तुम्हाला येणार नाही. आणि हा जो 15 आहे हा तुम्हाला थोडक्यात लक्षात राहील, पण पुढचा जसं की 43 असेल, 60 असेल, 70, 83 हे लक्षात राहणार. 15चा काढायचा आहे, काय करायचं सुरुवातीला पण त्यासाठी ना एक हे 1 ते 10 पर्यंत कमीत कमी, आता एवढं शिकलाय म्हणले, तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, कुणाचं पोस्ट ग्रॅज्युएशन, कुणाचं 12वी, तर तुम्हाला 1 ते 10 मुखपाठ पाढे तर असणारच. म्हणून काय करायचं, आता 15चा पाढा कसा काढायचा ट्रिक इस्तेमाल करून. इथे काय करायचं सुरुवातीला, आता हे मी इरेज करतो, इथे लिहितो 15, 15चा आपल्याला काढायचा आहे. सुरुवातीला 1चा पाढा लिहून द्यायचा, 1 1 1, 1 2 2, 1 3 3, 1 4 4, असं 10 पर्यंत लिहून घ्यायचं. म्हणजे 1चा पाढा जो आहे तो 5 6 7 8 9 आणि 10. ओके, आपल्याला 15चा काढायचा आहे. आपण 1चा पाढा सुरुवातीला लिहून काढला. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं तुम्हाला कमीत कमी 1 ते 10 तरी पाढे पाठ असायला हवेत. आता कुठला करायचा आहे आपल्याला? 5चा. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50. झालं. आता काय करूया, आपल्याला 1 7 15चा काढायचा, म्हणजे 15, 15 2 30, 15 त्रिक 45 असा. आता काय करायचं, एकचा आपण लिहून घेतला पाडा, 5चा लिहून घेतला पाडा. आता आपल्याला टोटल 15चा पाडा काढायचा आहे. म्हणून इथे काय करायचं, सुरुवातीला इथे एक अंक आहे, इथे एक अंक आहे, इथे एक अंक आहे, इथे 2 आहे. हे तुम्ही सिक्वेन्स पाहिली तर काय करायचं, इथे जर एक अंक असेल तर 0 लिहून घ्यायचं, एक अंक असेल तर 0 लिहून घ्यायचं, इथे पण 0 लिहून घ्यायचं. जरी नाही लिहिलं तरीही चालतं, पण तुम्हाला जी आपण ट्रिक इस्तेमाल यूज करणार आहोत त्यासाठी आपल्याला ते थोडंसं सोपं पद्धतीने चाललं जाईल. म्हणून काय करायचं, आपण इथं सुरुवातीला 0 0 लिहून घेऊया. जरी नाही लिहिलं तरी काही इश्यू नाही, काही इश्यू नाही. ओके, आता काय करायचं, आता हे जे 5 आहे या साईडला जेवढे तुम्हाला अंक दिसत आहेत, म्हणजे 5 0 5 0 5 0 5 0 5 जे काही दिसत आहेत त्या साईडचे, ओके, ते इकडे आपण लिहून घेऊया. इथे किती आहे, 0 5, आपल्याला कुठलं लिहायचं या साईडचं 5. इथं किती आहे, 10 आहे, 10चं एक साईड लिहायची 0. इथे आहे 15, 15ची 5 लिहायचं. इथं आहे 20, 20चं फक्त आपल्याला 0 लिहायचं. इथं आहे 25, 25चं 5 लिहायचं. इथं आहे 30, 30चं फक्त 0 लिहायचं. इथं आहे 35, 35चं 5 लिहायचं. इथं आहे 40, 40चं 0 लिहायचं. इथं आहे 45, 45चं 5 लिहायचं. इथं आहे 50, 50चं 0 लिहायचं. म्हणजे आपण काय केलं, या साईडची जे काही आपले नंबर्स आहेत ते आपण एका साईडला लिहिले आणि उरलेला आपला हा उर्वरित एक नंबर आहे, इकडचे ही लाईन आहे. आता काय करायचं, आता या नंबरमध्ये हे उरलेले एक नंबर ऍड करायचा. ओके, ते कसं, इथं किती आहे, 0 1 प्लस 0 5, 5 तर आपण लिहिलेलं, म्हणजे इथं 1 येईल आपल्याला, 1 प्लस 0 1 आला. आता इथं काय, 2 प्लस 1 म्हणजे हा जो राहिलेला एक संख्या याला देऊन टाकायची, याच्यामध्ये ऍड करायची. 2 प्लस 1 किती आलं, 3. हे 3 प्लस 1 याच्यामध्ये ही राहिलेली संख्या एक ऍड करून टाकायची, किती आलं, 4. 4 प्लस 2 किती आलं, 4 प्लस 2 6 6. ही थोडी सिक्वेन्स मी खालीवर झालेली आहे, पण तुम्ही समजून घ्या. 5 प्लस 2 किती झालं, 7. 6 प्लस 3 किती झालं, 9. हे 7 प्लस 3 किती झालं, 11.
8 प्लस 4 किती झालं? 12. आणि 9 प्लस 4 किती झालं? 13, म्हणजे 113. आणि 10 प्लस 5 किती झालं? 15. म्हणजे आली आपली सिक्वेन्स. 15चा पाडा रेडी झाला तुमच्याकडे. काय झालं? 15 1 15, 15 2 30, 45, 15 चौक 60, 15 5 75, 15 7 90, 15 7 5 10, 15 8 20, 15 9 35 आणि 15 10 150. समजलं? एवढी सोपी ट्रिक आहे. काय केलं आपण? पहिला या नंबरचा आपण पाडा लिहून घेतला, 2 नंबरला या नंबरचा पाडा लिहून घेतला. नंतर पुढची ट्रिक अशी आपण केली, ह्या लाईनचे जे नंबर आहे तिकडे एक एक शेवटचा अंक लिहून घेतला, म्हणजे 5 0 5 0 5 0. आणि इकडे जी उर्वरित नंबर राहिलेले आहे ते या नंबरमध्ये ऍड केले. याला हे देऊन टाकायचे, घेऊन टाक, आम्हाला फक्त एवढं पाहिजे. हा नंबर याच्यामध्ये ऍड केला, संपलं. एवढं सोपं आणि साध पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही पाडा काढू शकता. आता सेम दुसरं एक्झाम्पल आपण पाहूया, जेणेकरून काय होईल की तुम्हाला ना प्रत्येक ट्रिक एकदम सोप्या आणि सरळ भाषेत लक्षात राहील. आता कितीचा पाहूया आपण. आता झाला 20च्या आतला घेतला. आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की समजा 1 ते 100, आपण तर म्हणतो 1 ते 100 बाबा कुठलाही कसाही पाडा काढू शकता त्याच पद्धतीने. आता आपण काय केलंय, 15चा घेतलाय, म्हणजे खूप जवळच्या संख्येचा घेतलाय, तो तर आपल्याला तोंडपाठी होऊ शकतो कारण तो सोपा पाडा आहे. आता घेऊया आपण किती, 70, 80, 82, चला 86 घेऊन टाकूया. 86 घेऊया. 86चा पाडा तुम्हाला काढायचा आहे. काय करायचं आहे, सिंपल, आता जे केलं ते तुम्हीच. आता काय करायचंय, 8चा पाडा लिहून घ्यायचा अगोदर. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 45, 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 45, 8 6 8 4, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. बरोबर आहे का पाडा? कारण माझा पण आता विसरलाय, कारण मी रिवाइज केलं नाही. पण तुम्हाला हा पाडा बरोबर लिहून घ्यायचा आहे. जरी ते चुकलात तर तुमचं कॅल्क्युलेशन चुकीचं फेल होणार आहे. आता 6चा, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 5 30, 6 7 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. लिहिलंय. आता मी माझा पाडा विसरला यासाठी म्हणलो कारण मला तो ट्रिकने काढायची सवय लागली, पण माझा काही विसरलेला नाहीये, मी तुम्हाला जस्ट मजेमध्ये म्हणतो. आता इथे लिहिलेला तुम्ही 8चा लिहिला, 6चा लिहिला. आता काय करायचं आहे, सेम आपल्याला कितीचा पाडा काढायचा आहे, 86चा. 86 म्हणून इथे ही नंबर लिहून घेतला आपण या लाईनची आपल्या ट्रिकनुसार. 6, इथे 2, असं आपण लाईन नंबर करून घेऊया, जेणेकरून आपल्याला ते आपल्या ट्रिकने फाइंड आउट करायला सोपं जाईल. आता इथे 2, इथे किती आहे 18, 18चा 8 लिहायचं आहे, 24चं 4 लिहायचं आहे, 30चं 0 लिहायचं आहे, 36चं 6 लिहायचं आहे, 42चं 2 लिहायचं आहे, 48चं 8 लिहायचं आहे, 54चं 4 लिहायचं आहे आणि 60चं 0 लिहायचं आहे. सिंपल. आता या संख्येमध्ये ही उर्वरित राहिलेली एक एक नंबर ऍड करायची, जेणेकरून आपलं एका मिनिटात 1.5 मिनिटात आपलं पाढा तयार होतोय, रेडी होतोय. आता इथं काय करायचं, सेम आता इथं 8 प्लस 0, इथं आपण 0 करूया. ओके, कारण इथं सिंगल डिजिट आहे ना, म्हणून 0. 8 प्लस 6 किती, इथं ऑलरेडी हा नंबर लिहिला, 8 प्लस 0 किती 8, 86 1 86. ओके, आता ही 2 इथे लिहिले, इथं राहिला 1, ह्या 16ला 1 देऊन टाका, किती झाले 16 आणि 1 17. सेम तसंच 24 मध्ये एक ऍड करा, किती झाले 24 आणि 1 25, 32 मध्ये 2 32, 33 आणि 34, 34, 40 मध्ये 3 किती झाले 43, 48 मध्ये 3 किती झाले 51 आणि 56 मध्ये 4 60, 64 मध्ये 4 68, 72 मध्ये 5 77 आणि 80 मध्ये 6 किती झाले 86, म्हणजे 86 आहे 860. आलं उत्तर. किती सोपं आहे, एकदम सोपी आणि सिंपल पद्धत करायची आहे. या पद्धतीने आपण जर केलं 1 ते 100 मधला कुठलाही पाढा येऊ द्या, ही पद्धत जर अप्लाय केली तर ही पद्धत तुम्हाला एकदम कॅल्क्युलेटर बनवेल, माझी तुम्हाला पूर्ण गॅरंटी आहे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप करा. तुमचं काही डाऊट क्वेरी इश्यू असेल तर मी तुम्हाला फाइंड आउट कसं करायचं, कसं सॉल्व्ह करायचं आणखी चांगल्या पद्धतीने त्याचं एक्सप्लेन करेल. ओके, ही तुम्हाला ट्रिक लक्षात आली आहे असं समजतो आणि पुढच्या लेसनमध्ये एक नवीन ट्रिक घेऊन येतो. तोपर्यंत स्टे ऑन. Thank you.